शिरोळ विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना व इतर घटक पक्षांच्या महाविकास आघाडीमधून काँग्रेसचे निष्ठावंत गणपतराव पाटील दादा हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी पुरस्कृत शाहू आघाडीचे उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून माजी आमदार उल्हास पाटील निवडणूक लढवत आहेत. निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारार्थ शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील काँग्रेसचे पश्चिम महाराष्ट्रातील नेते माजी गृहमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांची जंगी जाहीर सभा रेकॉर्ड ब्रेक गर्दीत झाली आणि या सभेला नागरिकांची मोठी गर्दी होती. मात्र माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या सभेला कुरुंदवाडचे काँग्रेसचे नगरसेवकच गैरहजर होते. या सभेत नगरसेवकच उपस्थित नव्हते, तर विरोधी उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारात काँग्रेसचे नगरसेवक अग्रेसर असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे कुरुंदवाड शहरात आणि शिरोळ तालुक्यातील सभेतील गैरहजर नगरसेवकांबाबत चर्चा होत असून कुरुंदवाड शहरातील जवळपास पंधरा नगरसेवक आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासोबत असल्याचं बोललं जात असून शिरोळ तालुक्यात यड्रावकर यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र समोर येत आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.